सर्वांना नमस्कार आ, वीस नोव्हेंबर रोजी जे आपलं भडगाव पासोरा विधानसभा मतदारसंघामध्ये जे मतदान प्रक्रिया होणार आहे सकाळी सात ते सायंकाळी सात या वेळेमध्ये त्यामध्ये पूर्णपणे जी प्रशिक्षणाच्या वतीने तयारी आहे ती अत्य अत्यंत चोख पद्धतीने झालेली आहे आपल्याकडे तीनशे पंचावन्न मतदान केंद्र आहे तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांवरती जाण्यासाठी ज्या आपल्या पोलिंग पार्टीज आहेत त्या उद्या सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सर्व मतदान केंद्रांवरती पोहोचणार आहे त्यांच्यासाठी एकशे तेरा प्रकारचे रूट्स आहेत त्यामध्ये अडोतीस बस एकोणचाळीस बसेस आहे आणि चौऱ्याहत्तर क्रुझर या सगळ्या वाहनांच्या माध्यमाद्वारे स सर्व मतदान पथक हे आपापल्या मतदान केंद्रावरती पोहोचणार आहे आपले जे मतदान केंद्र आहेत जवळपास तीनशे पंचावन्न मतदान केंद्र दोनशे सतरा लोकेशन्सला आहे त्यापैकी एकशे शहाण शहाण्णव लोकेशन्सला आपण सी सी टी व्हीची व्यवस्था केलेली आहे त्याचं लाईव्ह वेबकास्टिंग ब्रॉडकास्टिंग हे आर ओ ऑफिस डीओ ऑफिस आणि आयोग इथपर्यंत होणार आहे आणि एकवीस ठिकाणी आपण मायक्रो ऑफिसरची नेमणूक केली आहे त्यामुळे सर्व शंभर टक्के जे मतदान केंद्र आहे ते आपल्या पूर्णपणे निगराणीखाली असणार आहे आपले जे पोस्टल बॅलेट आहे साधारणतः पाच हजार पन्नासच्या जवळपास आपले पोस्टल बॅलेट होते इलेक्ट्रॉनिक ट्रान्समिटेड एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि इतर जवळपास तीन हजारच्या जवळपास तर हे सर्व पोस्टल बॅलेटचं मतदान त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडून आपल्यापर्यंत पुन्हा एकदा ओल्ड झालेले पोस्टल बॅलेट्स आपल्यापर्यंत उपलब्ध होत आहे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजेपर्यंत जे बॅलेट पेपर आपल्याकडे उपलब्ध होतील ते सर्व मतमोजणीसाठी कन्सिडर केले जाणार आहे आपण पंधरा ऑक्टोबर पासून तर आतापर्यंत जो आचारसंहितेचा कालावधी होता तर या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये हो सर्वसाधारणपणे आपल्याकडे जे आचारसंहिते संदर्भात तक्रारी येत होत्या तर त्या अनुषंगाने सत्तेचाळीस तक्रारी ह्या सी व्हिजिल ॲप्लिकेशनवरच्या होत्या तर शंभर मिनिटाच्या आत आपल्याला ते सर्व तक्रारी निका निकाली काढायच्या होत्या त्या सर्व तक्रारी ह्या आपण सत्तेचाळीस सत्तेचाळीस निकाली काढलेल्या आहेत साधारणतः चार तक्रारी अशा लेखित स्वरूपात आलेल्या होत्या तर त्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात असल्यामुळे संबंधित जे विभाग आहे डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे आपण त्या फॉरवर्ड केलेल्या आणि आहोत त्या नावाला हेलिपॅड संदर्भात आपल्याकडे चार हेलिपॅड आतापर्यंत हेलिकॉप्टरद्वारे आपल्या या ठिकाणी त्यांचं हे झालेलं होतं लँडिंग झालेलं होतं तर त्यांची देखील आपण जी आयोगाच्या निर्देशानुसार चौकशी आहे तपासणी आहे ती आपण केलेली आहे साधारणतः एफ आय आरच्या बाबतीत सर्विस वोटर जो एक व्यक्ती होता त्याने आपलं मतदान नोंदवल्यानंतर व्हॉट्सअपवरती ते स्प्रेड केलेलं होतं तर त्याच्यावरती सर्वात प्रथम आपण गुन्हा दाखल केलेला होता त्यानंतर जे पोलिंग पार्टीजमधले काही चार कर्मचारी होते वारंवार नोटीस निघून देखील ते उपस्थित झाले होते त्यांच्यावरती आपण हे फायर दाखल केला होता एक मायक्रो ऑब्झर्वर आहे ते देखील आपल्या इलेक्शनच्या अनुषंगाने ड्युटीमध्ये वारंवार उपस्थित झाले नाही त्यामुळे त्यांना त्यांच्यावरती देखील हे गुन्हा दाखल केलेला आहे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे एक उमेदवार आपल्याकडे आहेत त्यांच्या एका वाहनावरती आपण एक एफायर दाखल केलं आहे साधारणतः एक महिनाभराच्या कालावधीमध्ये आपण आठ ठिक आठ वेळेस आपण सीझर केलेले आहेत आणि त्याची जी रक्कम आहे तीस लाख पासष्ट हजार नऊशे चाळीस इतक्या आपण सीझर केलेले आहेत तर एकंदरीत जर विचार केला तर मतदानाच्या अनुषंगाने वीस तारखेची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि त्यानंतर जी आपली तेवीस तारखेची मतमोजणीची प्रक्रिया आहे ही देखील पूर्णपणे आपली तयारी झालेली आहे दरम्यानच्या काळामध्ये वीस एकोणास वीस आणि तेवीस तारखेच्या दरम्यान जो आपला रोडचा परिसर आपण नोटिफिकेशन काढलेला आहे सर्व भडगाव पासोरा मतदारसंघातील सर्व काही जे मतदार आहेत त्यांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण मतदानासाठी बाहेर पडा आपल्या मतदानाचा अधिकार बजवा आपल्या भविष्यासाठी आणि भडगाव पासोरा पा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण मत नक्की नोंदवा हो जय